आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलुस औद्योगिक वसाहत सहकारी सोसायटीची निवडणूक बिनविरोध. चेअरमनपदी उमेश पाटील तर व्हाईस चेअरमनपदी प्रदिप साळुंखे. पलुस औद्योगिक वसाहत सहकारी सोसायटीची निवडणूक बिनविरोध पार पडली. संस्थेच्या चेअरमनपदी उमेश पाटील यांची तर व्हाईस चेअरमनपदी प्रदिप साळुंखे यांची नियुक्ती करण्यात आली. तर सोसायटीच्या संचालकपदी पोपटराव नलवडे, अशोक साळुंखे, अशोक धायगुडे, संतोष दाभोळे, अरुण ब्रह्मे, किरण गोंदिल, मंगेश येसुगडे, शंकर कारंडे, तौफिक मुल्ला, महिला संचालक रंजना पाटील, ममता देवकर यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी संग्राम उद्योग समूहाचे अध्यक्ष निलेश विठ्ठलराव येसुगडे, पलूस तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य शामराव धुमके, नगरसेवक दिलीप जाधव, नगरसेवक कपिल गायकवाड, उद्योजक श्री लक्ष्मण थोरात, उद्योजक रामचंद्र पाटील, ज्येष्ठ मार्गदर्शक SA. Patil, Anandrao Pudale, Jayakar Patil, Santosh Kadam, युवा उद्योजक धनंजय पाटील, उद्योजक राहुल लेंगरेकर व औद्योगिक वसाहतीमधील उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित संचालक मंडळ व इतर मान्यवरांनी बापूसाहेब येसुगडे स्मृतीस्थळावर जाऊन बापूंच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं व मान्यवरांनी पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा.